दोन वर्षापासून आता आम्ही आमच्या शाळेसाठी, आमच्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी बसलो साहेब.
कशामुळे कशामुळे बसलेले आहे? तुमची मांग काय आहे?
आता आमची मांग आहे, व आमचे आता सध्याचे केंद्र प्रमुख आहेत हरिभाऊ लांडे, या याच्यापूर्वी आमच्या शाळेमध्ये होते.
हं. हो.
आमच्या शाळेमध्ये त्यांनी बराचसा अपहार केला. तशा आम्ही तक्रारी अ, शिक्षणाधिकारी, गटविकास अधिकारी यांना सर्व चौ- अ, म्हणजे पंचनाम्या सगळ्यांच्याकडे तक्रारी आहेत.
बरं.
पण यांना त्यांनी कारवाई न करता उलट आता केंद्र प्रमुख पद देऊन अ, विभूषित केले.
बरं, तुमचे तुमचं हे उपोषण त्यांच्यावर कारवाई करण्याबाबत आहे.
आ- आमचं म्हणणं एकच आहे का बा त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी आणि आमच्या मुलांना न्याय मिळावा.
हं. न्याय मिळावा.
हा.
म्हणजे मुलांसा मुलांसोबत यांचा काय व्यवहार आहे?
मुलांसोबत त्यांचा व्यवहार म्हटलं म्हणजे की आजही आमच्या गावच्या शाळेमध्ये जाल तर आठवीच्या मुलाला त्याचं स्वतःचं मराठीमधून सुद्धा नाव लिहिता येत नाही ना.
नाही, म्हणजे शिक्षणावर यांचं काही लक्ष नाही.
शिक्षणावर त्यांचं लक्ष नव्हतंच आणि कुठल्याही शिक्षकावर त्यांचा अंकुश सुद्धा नव्हतं.
बरं बरं.
म्हणजे मनमानी कारभार चालत होता.
मनमानी कारभार चालू आहे.
आजही आमच्या शाळेमध्ये आजही गेलात तुम्ही तर तिथं आमच्या मुलांचे पेपर स्वतः आम्ही घेतले, तर यांनी त्या मुलांना मा- म्हणजे थोडा जरी वेळ मिळाला तर त्याच्यावरती लगेच पत्र प्रश्नपत्रिका उतरून दिली.
हं. बरं. बरं, पण तुमचं म्हणणं आहे की बा मुलांना न्याय भेटला पाहिजे, हे तुमची मांग आहे.
आमच्या मुलांना हा, आज म्हणजे आमच्या शाळेमध्ये बघा आ- सात मास्तर आहेत.
हो.
सात मास्तरांना किती पगार असेल हो? एका मास्तरला किती आहे? सत्तर हजार.
सत्तर पंच्याहत्तर हजार आहेच.
सत्तर पंच्याहत्तर हजार रुपये जर ते महिना घेत असतील, हे अ, सात मास्तर किती झाले?
सात माझा सात.
सात नाही, सहा साता बारा पस्तीस, तीन साडेतीन लाख रुपये जरी दर महिन्याला घेऊन जात असतील आणि आमच्या सातवीच्या मुला जर त्याचं नाव येत असेल, मग सरकार यांना पगार कसा देत, कशासाठी देत?
हो. बरोबर आहे. सरकार म्हणजे तुमचं म्हणणं आहे सरकारची दिशाभूल करून पगार घेत आहे.
सरकारची दिशाभूल करून पगार तर घेतातच आणि आमच्या पोरांच्या जीवाशी खेळत आहेत ना.
जीवा हा जीवा याच्या जीवाशी खेळणंच झालं. बरोबर आहे.
मग यांना पगार सरकार कसला देते? सरकारचं याच्याकडे लक्ष आहे का? की आपण फक्त यांनी इमारती बनवून दिल्या, कर्मचारी तिथे लावून दिले, ते म- मनमानी कारभार चालू होता.
बरोबर बरोबर. बरं, आम्हा आम्हाला सूत्रांना अशी जाणकारी मिळाली आहे की तिथं जे मास्टर लोक आहे ते स्वतः दारू पिऊन शिक शाळेत येतात असं अशी माहिती मिळाली आहे.
नाही नाही, दारू बिरूचा काही विषय नाही. दारू कुठला मास्तर पित नाही.
नाही ना?
नाही, दारूचा विषय नाही आहे. आमचा जो विषय आहे की बा फक्त आमच्या मुलांना यांनी व्यवस्थितरित्या शिकवलं पाहिजे.
तिथं शिकवलं पाहिजे म्हणजे तिथं.
जर चार साडेचार लाख रुपये दर महिन्याला घेत असेल तर कमीत कमी आमच्या मुलांना पंचेचाळीस रुपयाचं तरी यांनी शिकवलं पाहिजे, एवढी अपेक्षा आहे आमची.
बरोबर बरोबर. तुमचं असं म्हणणं आहे की तिथं चांगले मास्टर पाहिजे, ह्या मास्टर हे याच्यावर कारवाई करा, या याची बदली करून टाका.
हा, चांगले मास्टर पाहिजे. आता आमच्या शाळेमध्ये पाच वर्षापासून गणित आणि विज्ञान हे विषय शिकवायला शिक्षक नाही.
बरोबर.
मग आमच्या मुलांना गणितापासून आणि वि- विज्ञानापासून लांब राहायचं का, दूर ठेवायचं का त्यांना?
बरोबर. बरोबर बरोबर. आता
मग आज ग- त्यांचा पक पाया पक्का जर नसेल तर भविष्यामध्ये मग आता ते आठवी नववी नंतर नांदुरा जेव्हा आले तर इथे शिक्षक त्यांना एंट्री देतात काय?
बरोबर. नाही नाही.
मग जर पायात मजबूत नसेल तर पुढे जाईल का विद्यार्थी?
नाही जाणार नाही. बरोबर.
आमचं तेवढंच म्हणणं आहे की बा या शिक्षकांनी आमच्या मुलांकडे व्यवस्थित लक्ष द्यावं.
बरं.
आता पाच वर्षापासून आमच्या शाळेमध्ये संगणक व्यवस्था चा- पाच वर्षापूर्वी चालू होती.
चालू होती.
हे लांडे सर आले तेव्हापासून ही सर्व व्यवस्था बंद पडली.
बंद पडली.
मग आता शासन लाख दोन लाख रुपये खर्च करून संगणक आमच्या शाळेत पाठवलं कशासाठी?
बरोबर.
आमच्या मुलांना शिकता यावं, का नुसतं शेवे शोभेसाठी पाठवलं का?
मुलांना शिकता यावं, बरोबर. नाही नाही.
तर पाच वर्ष त्या मुख्याध्यापकांनी यंत्रणा बंद करून ठेवली, आजही बंदच आहे.
बरं. मग म्हणजे मु- हे जे मुख्य अध्यापक आहे हे यांचं लांडे सर नाव आहे का?
हा, ते लांडे सर होते, त्यांना हा त्यांच्या तक्रारीवर चौकशी न करता उलट प्रशासनाने त्याला केंद्र प्रमुख बनवलं.
होते ते पहिले बनवलं, म्हणजे ते होते, त्यांनी तक्रार केली तर त्यांना केंद्रप्रमुख बनवलं, त्याचा त्याला हटवला.
तसे आमच्याकडे सर्व लेखी तक्रारी आहेत, त्यांचे पत्रव्यवहार झालेले आहेत, यांचे पंचनामे सुद्धा आमच्याकडे आहेत.
बरं. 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 ओके.
माल पकडला गेला.
बरं, आम्ही आम्ही तुमची आवाज आमच्या न्यूज चॅनल व पेपरात माध्यमातून ल शासनाकडे पोच पोचवणार आहे अशी आम्ही तुम तुम्हाला.